की तुम्ही सिलाई स्टुडिओ बाय सायली या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला शॉपमध्ये काय काय चालतं आहे ते तुम्हाला कळत राहील. नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मागे बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी शॉपमध्ये उभी आहे. तर पाच सप्टेंबरला शॉपचं ओपनिंग झालेलं आहे आणि शॉपचं नाव आहे सिलाई स्टुडिओ बाय सायली. तर शॉपमध्ये फक्त हे जे काउंटर आहे ते आणि जे मागे डोर दिसतंय ते, या दोनच गोष्टी मी नवीन केलेल्या आहेत. बाकी अजून शॉपमध्ये काही नाही आहे जास्ती, म्हणजे मॅचिंग सेंटरसारखं वगैरे तसं पण नाही आहे. मला करायची होती सुरुवात आणि पितृपक्ष आता सुरू झाला आहे आज, आणि त्यामुळे मी पितृपक्षाच्या आधी सुरू करायचं असं होतं मनामध्ये, तर त्याप्रमाणे केलं. कारण पितृपक्ष एकदा सुरू झाला की मग पंधरा ते वीस दिवस आपल्याला सुरुवात करता येत नाही काही नवीन गोष्टींची, त्यामुळे पाच सप्टेंबरला सुरुवात केली. दुकानात मी कोणत्या कोणत्या गोष्टी शिवणार आहे वगैरे या सगळ्यांचे व्हिडिओ मी नक्की अपलोड करणार आहे यूट्यूबवर. त्यासाठी तुम्हाला सिलाई स्टुडिओ बाय सायली या नावाचं यूट्यूब चॅनलला तुम्हाला करायचं आहे सबस्क्राईब, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे लोकं ऑलरेडी मला इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सॲपला तुम्ही मला फॉलो करता, तर तिथे तुम्हाला पाच सप्टेंबरलाच किंवा सहा सप्टेंबरलाच माहिती कळाली असेल की शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. तर तुम्ही नक्की सिलाई स्टुडिओ बाय सायली या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. म्हणजे दुकानामध्ये मी कुठल्या कुठल्या गोष्टी शिवते आहे, त्यांची फिटिंग कशी आहे, कस्टमर कसे येतात, काय डिमांड करतात वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी मी तिथे टाकणार आहे. शक्यतो ते जे चॅनल आहे ते हिंदी असेल, ज्यामुळे बाकी सगळ्या भाषिकांनासुद्धा माहिती होईल. कृपा राहिली तर नक्कीच खूप पुढे जाण्याचा प्रयत्न मी करेन आणि तुमच्या शुभेच्छासुद्धा माझ्या पाठीशी आहेतच. कारण सायली फॅशन वर्ल्ड हे जवळपास मी दोन हजार बावीस साली सुरू केलं होतं आणि आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. तीन वर्ष मी हे चॅनल चालवत आहे. तर मधल्या काळा काही काळामध्ये व्हिडिओज खूप कमी होते, कारण की जमत नव्हतं, काही हेल्थ इश्यू होते, लहान मुलगा वगैरे, या सगळ्या गोष्टीतून वर येऊन मी हा प्रयत्न केलेला आहे दुकान ओपन करण्याचा. कारण की दुकान ओपन केलं की खूप म्हणजे खूप जणांना माहिती होतं. घरामध्ये काम के करताना आपल्याला लिमिटेड गोष्टी करता येतात, लिमिटेड लोकांपर्यंत आपण पोचतो. आपली जी चौकट आहे ती एक्सटेंड होते, ती मोठी होते, आपण जास्त लोकांपर्यंत पोचू शकतो. त्याचबरोबर त्याला आपल्याला मार्केटिंगची जोड द्यावी लागेल, ऑफर्स द्याव्या लागतील, चांगली फिटिंग द्यावी लागेल, वेळेत काम डिलिव्हर करावं लागेल, कस येणाऱ्या क्लायंटशी नीट छान बोलावं लागेल, त्याच्या आतमध्ये छान वातावरण ठेवावं लागेल, स्वच्छता ठेवावी लागेल, नीट सगळं ऑर्गनाईज करावं लागेल, पसारा नको. खूप खूप गोष्टी या मॅटर करतात दुकान चालवण्यासाठी. तर तुमच्या शुभेच्छांची खूप गरज आहे मला, तर नक्की तुमच्या शुभेच्छा माझ्यासोबत असू द्या. आणि दुकानामध्ये काय काय आपण करणार आहोत, शिवणार आहोत, फिटिंग कशी, फिनिशिंग कशी, या सगळ्या गोष्टी मी सिलाई स्टुडिओ बाय सायली या चॅनलवरती मी नक्की अपलोड करणार आहे. तर नक्की तुम्ही या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. आणि मी काही नवीन मशिनरीज पण घेणार आहे, त्याबद्दलसुद्धा मी या आपल्या याच चॅनलवरती तुम्हाला नक्की माहिती देत राहीन. चला तर आता मी तुम्हाला माझं छोटंसं दुकान दाखवते. बेसिक stitching मध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या सध्या तरी आहेत माझ्याकडे. म्हणजे cutting टेबल आहे, त्यावरती जे जाड कापड असतं ते आहे प्रेस करण्यासाठी, मशीन आहे हाय स्पीडचं, आपली नॉर्मल घरगुती इस्त्री आहे आणि कस्टमरला अटेंड करण्यासाठी काउंटर आहे आणि प्रायव्हसीसाठी डोअर आहे. बस, बाकी अजून तरी मी काही वाढवलेलं नाही आहे, कारण की जेवढा बजेट होता तेवढाच मी क स्पेंड केलेला आहे. तर हळूहळू जशी जशी गरज लागत जाईल तसं तसं मी यामध्ये वाढ करत जाणार आहे. तर नक्की तुम्ही सिलाई स्टुडिओ बाय सायली या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला शॉपमध्ये काय काय चालतं आहे ते तुम्हाला कळत राहील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.